नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री पितृदेवताय नमः. पितरांचं जेवण म्हणजेच श्राद्धाचा स्वयंपाक. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी त्यांना श्राद्धाच्या जेवणाचा नैवेद्य देत असतो. या निमित्ताने आपण ब्राह्मण भोजन, आपले स्नेही परिवार असतील, मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील यांना आपल्या घरी बोलवून अन्नदान करत असतो. पितरांचं अशा पद्धतीने जे जेवण आपण बनवतो, जो स्वयंपाक करतो, त्याला काही विशिष्ट नियम आहेत. त्या नियमांचं पालन आपल्याला केलं पाहिजे. पितरांचं जेवणाचा स्वयंपाक कोणी करावा, त्याचे नियम काय आहेत, पितरांच्या जेवणामध्ये कुठल्या पदार्थाचा समावेश असावा, कोणते तीन पदार्थ नसावेत आणि पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं, नैवेद्य कसा वाढायचा, ही सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती समजून जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम जाणून घेऊया पितरांच्या जेवणाचा स्वयंपाक म्हणजे श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करायचा. श्राद्धाचा स्वयंपाक हा श्राद्धकर्त्याने म्हणजे ज्याच्या हातून श्राद्ध करणार असतील त्यानं करावा असा नियम आहे. परंतु ठीक आहे, सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये हे शक्य नाही, तर श्राद्धकर्त्याच्या पत्नीने हा स्वयंपाक केला तरी चालेल. त्यांना नाही जमलं, भावकीतील, स्नेह परिवारातील किंवा नातेवाईक असतील, मातृपितृवंशज असतील यांच्यापैकी कोणी जरी स्वयंपाक केला तरी चालेल किंवा कुठल्याही सौभाग्य स्त्रीने श्राद्धाचा स्वयंपाक केला तरी चालेल. श्राद्धाचा स्वयंपाक करत असताना काही नियम आपण अवश्य पाळावेत. म्हणजेच ब्राह्मण भोजन किंवा पितरांना नैवेद्य दाखवल्याशिवाय श्राद्धाचे अन्न खाऊ नये, अगदी लहान मुलांनासुद्धा देऊ नये. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चिडचिड करू नका, शांतता ठेवा, दुःख करू नका, प्रसन्न मनाने श्राद्धाचा स्वयंपाक करावा. शक्य झाल्यास पांढरं वस्त्र नेसून स्वयंपाक करा. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चेष्टा मस्करी करू नये, तसंच मोठ्या मोठ्याने हसू नये. घरामध्ये ब्रह्मचर्य पाळायचं, भांडण तंटा होऊ द्यायचा नाही. शांतता आणि स्वच्छता फार महत्त्वाची आहे. पितरांना स्वच्छता आवडते. श्राद्धाच्या जेवणासाठी आपण जे पदार्थ वापरणार ते आपल्या घरातील असावे, आपण विकत घेतलेले असावे. कोणाकडून मागून उसने आणलेल्या पदार्थांचा स्वयंपाक करायचा नाही. शिळं अन्न तसंच उकडलेलं अन्न नको. श्राद्धाच्या जेवणामध्ये केस निघणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसंच जेवणामध्ये शेवगा, वांगे किंवा गाजर या तीन पदार्थांचा म्हणजे या तीन भाज्यांचा समावेश करायचा नाही. श्राद्धाचं जेवण बनवत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडे आपलं जर तोंड असेल तर चालेल, मात्र दक्षिणेकडे मुख करून स्वयंपाक करू नका. जेवणाचे पदार्थ वाढताना मौन पाळावं, कुठल्याही पदार्थाचं नाव घेऊ नका. जसा आपण आनंदाच्या क्षणी एखाद्याच्या लग्नाच्या ठिकाणी पदार्थ वाढताना आग्रह करतो तसा आग्रह देखील करायचा नाही. आपल्या पूर्वजांना आवडणारे काही पदार्थ असतात याचा आवर्जून स्वयंपाकामध्ये समावेश करायचा आहे. पितरांचे स्मरण करायचं. श्राद्धाच्या जेवणाला नावही ठेवायचे नाही, त्याचं कौतुकही करायचं नाही. तो प्रसाद असतो, प्रसाद समजूनच तो ग्रहण करावा.
श्राद्धाचे जेवण हे दुपारी बारा ते दीडच्या दरम्यानच आपण दिलं पाहिजे. संध्याकाळच्या वेळेला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा नाही. श्राद्धाच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ असावेत? यामध्ये प्रामुख्याने तांदळाची किंवा गव्हाची खीर, उकडीचे वडे किंवा मुगाचे वडे, कढी, अळूच्या वड्या, पाटवड्या, त्यानंतर भाज्यांमध्ये साधारणतः भेंडी, भोपळा, गवार, बटाटा, मेथीची भाजी, कारलं या भाज्या अवश्य आणि आवर्जून असाव्यात. सर्व प्रकारच्या चटण्या, यामध्ये प्रामुख्याने तीळ आणि जवस या चटण्यांचा समावेश करा. कोशिंबिरी सर्व प्रकारच्या चालतील. पंचामृत असावं. त्याचप्रमाणे पितरांचं आवडतं म्हणजे मध, खीर, शुद्ध तूप याचा जेवणामध्ये अवश्य समावेश करावा. भाजलेले किंवा तळलेले जे पदार्थ असतात ते पितरांना आवडतात, ते अवश्य समाविष्ट करावे. मात्र उकडलेले, आंबट, खारट हे पदार्थ पितरांच्या जेवणाच्या ताटामध्ये टाळावेत. तसंच कांदा लसूणयुक्त पदार्थ देखील टाळावेत. शेवगा, वांगे, गाजर याचा पितरांच्या ताटाच्या जेवणामध्ये समावेश करू नका. मुळा, काकडी, डाळिंब किंवा कोणतेही फळ तुम्ही ताटामध्ये चिरून ठेवू शकता. शुद्ध मनाने पवित्र राखून श्रद्धेने यथाशक्ती हा स्वयंपाक करायचा. पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं? आता पितरांचं ताट वाढताना बघा, जसं आपण देवाला नैवेद्य दाखवतो, दाखवताना ताट वाढतो, त्याच्या अगदी उलट क्रमाने म्हणजे विरुद्ध क्रमाने पितरांचं ताट वाढतात. प्रथम ताटाला देशी तूप लावून घ्यावं. मीठ आणि लिंबू वाढताना आपण देवाच्या ताटात वाढताना आपण सुरुवात मिठानं करतो, तसं न करता सगळ्यात शेवटी मीठ आणि लिंबू ताटामध्ये वाढायचं. त्याचं कारण असं, पितरांना खारट आंबट पदार्थ चालत नाहीत किंवा आवडत नाहीत, म्हणून सगळ्यात शेवटी ताटामध्ये मीठ आणि लिंबू वाढायचं. भाज्या एका बाजूला वाढायच्या. समजा उजव्या बाजूला भाज्या वाढा, डाव्या बाजूला सर्व चटण्या वाढायच्या, मध्यभागी भात वाढायचा. भात वाढताना आपण जसं नेहमी वाटीमध्ये भात घेऊन त्याचा आकार करतो, त्या वाटीच्या आकारात वाढतो, पण तसं न करता चमच्यानं भात वाढायचा. भात वाढण्या अगोदर शुद्ध तूप वाढा, उलट क्रमाने वाढायचं. प्रथम शुद्ध तूप, त्यानंतर त्याच्यावरती भात वाढायचा. पळीने किंवा चमच्याने वाढा, त्याच्यावरती मग वरण वाढायचं आणि त्याच्या शेजारी कढी, खीर वाटीमध्ये ठेवायची, वाढायची. ओबडधोबड किंवा विरुद्ध क्रमानं ताट वाढण्याचं कारण असं केल्यानं या त्या अन्नामधले रजोगुण वाढतात, तमोगुण वाढतात आणि त्यामुळे पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. भजे, वडी, सांबर, पापड, कुरडई, तळलेले जे पदार्थ असतात ते ताटामध्ये समोर वाढावेत. उजव्या बाजूला भाज्या, डाव्या बाजूला चटणी, कोशिंबीर, सर्व प्रकारच्या चटण्या, पंचामृत वाढावा आणि समोर तळलेले पदार्थ वाढायचे. मध्यभागी शुद्ध तूप, त्यावरती भात, मग वरण, शेजारी कढी, खीर अशा पद्धतीने जेवणाचं ताट वाढायचं. पितरांच्या जेवणाचं अशा पद्धतीने ताट वाढल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो. देवांना ज्या वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला पाण्याने जमिनीवर मंडल तयार करतो चौकोनी.
म्हणजे पाण्याचा चौकोन करतो. मात्र पितरांना ज्यावेळी आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला चौकोन न करता बोटाने पाण्याचा गोल करायचा, म्हणजे वर्तुळ काढायचं आणि त्यावरती ताट ठेवायचं. आणि पाणी फिरवताना ते देखील विरुद्ध बाजूने, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने ते पाणी फिरवायचं. असं करण्याचं कारण पण तेच आहे की उलट क्रियेने अशा पद्धतीने नैवेद्य दाखवला की त्यातील त्या अन्नातील रजोगुण वाढतात, तमोगुण वाढतात आणि पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. जेवणा अगोदर आठवणीने गाय, कुत्रा किंवा आणि कावळा यांना घास ठेवायचा. पितराच्या दिवशी याचक असतील, भिकारी असतील, दारावर कोणी आलं किंवा त्या ठिकाणी जाऊन जे खरोखर गरजू आहेत, उपाशी आहेत, अशांना अन्नदान अवश्य करावं. सत्पात्री दानाला पितरांच्या दिवशी, श्राद्धाच्या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणून अन्नदान करा, वस्त्रदान करा. तर अशा पद्धतीने आपल्या पितरांचं श्राद्ध करतात. त्या त्या तिथीला आपण श्राद्धाचा स्वयंपाक करताना, श्राद्धाचं जेवण बनवताना, तसंच पितरांसाठी आपण जे ताट वाढतो ते ताट वाढताना हे नियम अवश्य पाळावेत. असं केल्यानं आपले पित्र लवकर आपल्याला अन आपला नैवेद्य ग्रहण करतील, आपलं अन्न ग्रहण करतील आणि संतुष्ट होतील, त्यांना शांती लाभेल. आणि हे नियम पाळून आपण जो स्वयंपाक करतो किंवा जे ताट वाढतो, हे अन्न ज्या वेळेला पितृग्रहण करतात ना, ते अक्षय असतं, म्हणजे जास्त काळापर्यंत ते पितरांना संतुष्ट ठेवतं, त्यांना शांत ठेवतं. त्यामुळे आपोआपच पितृदोष कमी होण्यास मदत होतो. तसंच या पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काळे हरभरे म्हणजेच त्याला चणे म्हणतात बघा, मसूरची डाळ, हे दोन पदार्थ किंवा आपल्याला हे दोन कडधान्य म्हणता येतील, तर ते आपल्याला या पितृपक्षामध्ये वर्ज्य करायचे आहेत, म्हणजे बनवायचे नाही आहेत. श्राद्धाच्या जेवणाचे थोडक्यात नियम आता आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर बघा, श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण, गरजू व्यक्ती, गरिबांना जेवण देताना गाय, कुत्रा, कावळा आणि मुंग्यांसाठी ही जेवण तुम्ही बाजूला काढून ठेवावं. श्राद्धाच्या जेवणाच्या वेळी मातीच्या भांड्याचा चुकूनही वापर करू नये. त्याच्यानंतर पुढचा नियम म्हणजे तुम्ही आपल्या पूर्वजांच्या आवडीचं जेवण बनवावं. एकतरी पदार्थ तुमच्या पूर्वजांच्या जेवणाच्या आवडीचा असावा आणि त्यांचं स्मरण करावं. आवडीचं जेवण बनवल्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. त्याच्यानंतर बघा, श्राद्ध श्राद्धाच्या जेवणाच्या अन्नाला चुकूनही पाय लावू नये. त्या दिवशी खोटं अशुद्ध बोलू नये. तसंच जेवण बनवताना ते चाखूनसुद्धा पाहू नये, कारण की आपल्याला ते नैवेद्य म्हणून दाखवायचं असतं. तसंच श्राद्धाचा अन्न देण्यासाठी केळीच्या पानापासून बनवलेले ताट किंवा पत्रावळीचा वापर करा. हे बाजारामध्ये सहजरित्या उपलब्ध तुम्हाला होऊन जाईल. श्राद्ध भोजन देताना मनात भेदभावाची भावना ठेवू नका. श्राद्धविधी पूर्ण होईपर्यंत लहान मुलं, पाहुणे किंवा घरातील इतर सदस्यांना अन्न देऊ नका. आधी नैवेद्य दाखवा, मगच अन्न द्या. तसंच श्राद्धाच्या जेवणात मसालेदार पदार्थ नसावेत. श्राद्ध स्वतःच्या घरात करावे, दुसऱ्याच्या घरात श्राद्ध करू नये. दुसऱ्यांच्या घरी श्राद्ध करणे अगदी चुकीचे आहे. मौन असल्यास पितर येऊन जेवण ग्रहण करतात, म्हणून वाढणाऱ्याने आणि जे जेवत आहेत त्यांनीसुद्धा मौन बाळगावं, म्हणजे जेवताना काहीही बोलू नये. शक्य असेल तर मुलगी, जावई आणि नातवंड यांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी बोलवावं. यावेळी दारावर आलेल्या गरजू व्यक्ती त्यांना आदरपूर्वक भोजन करावं. पितर कोणत्याही रूपामध्ये येऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्राद्धाचं जेवण बनवताना संपूर्ण जागा ही स्वच्छ असावी, म्हणजेच किचन स्वच्छ असावं. तसंच हात पुसण्यासाठी कमरेला एखादा रुमाल खोचून ठेवावा. जर आपल्याला शिंक, खोकला आला तर तो बाजूला येऊन द्यावा, त्या ठिकाणी शिंक किंवा खोकू नये. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कावळ्यालाही पितृपक्षात विशेष महत्त्व असून श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणं अनिवार्य मानलं जातं. पितृपक्षात कावळ्याला खूप महत्त्व आहे. असं म्हणतात, कावळ्यांना भोजन दिल्यास श्राद्धविधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते. तर तुम्ही अवश्य कावळ्याला भोजन द्यायचं आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती जर आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.